कमेंट्स देणार आहेत ना, ते फक्त आयुष्यात कमेंट्सच देत राहू शकतात, करू शकत नाहीत काय. त्यामुळं लोक बोलले उपास तापासांना बैल पळतो का, ज्याची त्याची श्रद्धा असते.
की काल समालोचकांनी पुकारलं, 100 फायनल घेण्यापेक्षा पुसेगावचा एक गुलाल घेणं म्हणजे 100 मैदान केल्यासारखं असतं.
गणेश दादा नमस्कार. काल कसं काय नियोजन लागलं पुसेगावचं?
नमस्कार. नियोजन हे अचानक झालेलं 4 दिवसापूर्वी. ते काय पाहुण्यांचा बैल आहे विट्याचा, रणजित भायांचा, त्यांच्यावर जीवावर नियोजन झालेलं.
म्हणजे गाडी पडली होती का याच्या आधी किंवा काय बघितलं तुम्ही?
नाही नाही, पहिल्यांदाच.
हा,
कारण तो पण बैल पब्लिकला ठाम आहे, हा पण पब्लिकला ठाम आहे, म्हणून आपलं एक मैदान खेळायला म्हणून नियोजन केलेलं.
आता गणेश दादा चालू सीझन कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला काय?
2 नंबरच्या पायऱ्यात.
हा,
असं काय मोठ्या पायऱ्यात नाही कुठं.
असं का आपण म्हणजे घेऊनच पळता का तसं पहिल्यापासून?
तो घेऊन पळायची सवय झाली आता, त्याच्यामुळे आपलं 2 नंबरचं बैल कसं माणसं चांगली असतात आणि त्यांना पण असं कमी जास्तपणा काय होत नाही. मग ते मोठ्या पायऱ्यात पळायचं म्हणलं की मग जरा अडचणी येतात.
म्हणजे आतापर्यंत बऱ्यापैकी आपलं बऱ्यापैकी वस्त्रांना बरंच गुलाल दाखवलं आहे ना स्वामींना, असं म्हणता येईल.
हो झालं की बरेच गुलाल झाले, आदतमध्ये पण झालेत आणि ओपनमध्ये पण बरं झाले.
हा, बरंच आहे ना. कंटिन्यू कुठला पायरा टिकलाच नाही का आता?
2-3 पायऱ्याच असं चांगलं टिकलं. रावणचा, बादलचा, मोरदरीचा, हरण्या, हे 2-3 पैरं म्हणजे गाडी जास्त काळ पडली त्यांच्यावर.
आता मी काय म्हणतो गणेश दादा, काय पण उद्या पण स्वामी पुसेगावला राहतो ह्याचं वैशिष्ट्य काय? म्हणजे मालकासाठी पळतो का कसं काय म्हणाल तुम्ही? तुम्हाला काय वाटलं होतं?
नाही, आम्ही त्या तयारीने गेलो नव्हतो. आम्ही एक वर्षात आम्हाला गुलाल भेटला होता, त्यामुळं आम्ही त्यात खुश होतो. आम्ही फक्त आपलं गेल्या वर्षी राहिलाय बैल तिथं म्हणून न्यायचा म्हणून या वर्षी बैल घेऊन गेलेलो. असं काय गुलालच भेटावा किंवा त्या पद्धतीनं आम्ही काही नियोजन केलेलं नव्हतं.
असं कळलं काहीतरी गटारा खाली झालं होतं तुमच्याकडनं, लेट सुटली काय गाडी?
गाडी एका टांग्याने लेट सुटलेली देव वळवण्यामध्ये, पण झाली कव्हर झाली, काय अडचण नाही आली.
म्हणजे स्वामीनेच कव्हर केली का
नाही, दोन्ही बैल पडली.
काल का?
गाडी ती नरमादी पळत्या, एक बैल खाली पळतो, एक वर पडतो.
आता सोन्या 50-50 पासून कुठं ओढ बोलायला आपल्याला परत?
सोन्या 50-50 नंतर एकच गुलाल झाला चोराडचा, म्हणजे बैल मध्यंतरी एक 4-5 महिने आजारी होता. त्यानंतर मग ते आता शेनवडीचा सोन्या पळतोय दोन्ही, त्याच्यावर चोराला पळाली गाडी. ऍक्च्युअली तीच गाडी आम्ही पळवणार होतो, पण त्यांना आम्हाला लेट झाला आमच्याकडून त्यांना सांगायला पायऱ्यासाठी, नाही तर ती सोन्याची आणि ह्याची गाडी पुसेगावला पळणार होती.
आता पुस्तकाचा गुलाल झाला म्हणजे माणसाचा फोन चालू झाला असेल की पायऱ्याला?
फोन येतात बैल पण काल म्हणजे एक युट्यूबर आहे ती केजीवाले, त्यांनी मुलाखत घेतली त्यावेळी बैलाची दाटी त्यांनी 3 मैदान झालं बैल बघतात पळताना. मग त्यांनी आम्हाला चोराडच्या मैदानामध्ये विचारलं होतं, बैलाच्या पाळण्यामध्ये आता बदल येतो, एक पुसेगावचं मैदान जवळ आलं की, म्हणलो हो आता दाटीवर आलाय पहिल्यासारखा. मग त्या पद्धतीनं बैल त्यांनी 3-4 मैदान झालं पळताना बघत होते. मग काल ते सकाळी येऊन बैलाजवळ भेटून पण गेले की बैल आज 100% राहील असं मला वाटते.
पण आम्ही म्हणलो काय होईल ते होईल बघूया, पण राहिला बैल. शेवटी त्याचं नशीबच.
म्हणजे काल हो, म्हणजे पुसेगावचं मोठं मानाचं मैदान आहे ना?
हो, मानाचं.
आणि स्वामीने त्याच्याबद्दल काय बोलाल?
100 मैदान रेग्युलर खेळल्यानंतर एक मानाचं मैदान येतं ते म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी, आणि ते सगळ्यांच्या स्वप्नातलं मैदान असते. आणि बऱ्याच जणांची अपेक्षा तिथे की आपल्याला गुलाल भेटावं, नंबरला महत्व नाही तिथं, गुलाला महत्व आहे.
गुलाल आहे ना? आता किती गुलाल आहेत पुसेगावचं आपल्याला स्वामीकडनं?
सलग हे दुसरं वर्ष, सलग दुसरं वर्ष 2024ला पण राहिला, त्यानंतर माळशिरचं झालं आणि आता पुसेगावचं दुसरं.
सलग ना? म्हणजे बरेच किताब आणि एक एक नंबरचे पण बरेच मैदान आहेत ना स्वामीजी?
आहेत, भरपूर आहेत, एक एक नंबरचे आहेत.
आता कशी नियोजन रात्री इथनं पुढं?
नियोजन रेग्युलर 2 नंबर पहिरे आणि फक्त की आपण बैल निघेल आता.
का पण असं का 2 नंबर पैरे म्हणजे?
बैल पळत्यात चांगली, त्यांना पण ती पण भेटणं, त्यांना पण बैल दुसरा भेटणं गरजेचं आहे. म्हणजे कसं ते बैलांना पण वाव भेटतो पळायला, मोठे मोठ्यात पळत्यात, आपल्याला आपलं जे दार्जिन आहे तेच करत बसायचं.
म्हणजे भागातीच बैल बघता का असं काय नाही?
शक्यतो भागातलीच बघतोय, कारण आडीनडीला पुन्हा तेच उपयोगी पडतात. लांबच्यांचा काही विषय जास्त घ्यायचा प्रयत्न करत नाही आपण.
बिनजोडचं काय नियोजन?
बिंजोडला नाही बैल पळत, ते बाहेरनं फटकं बसतात बैलाला, त्याच्यामुळे आपण बैल शक्यतो बिंजोडला दिला तर आतून देतो, नाही तर मग
काल गाडी फायनलला बाहेर आली होती ना?
हो, 12 नंबर असेल.
मग किती नंबर झाला काल?
9 नंबर झाला. बैल पब्लिकला पळतो, बैलाच काय अडचण नाही. आता 3 मैदान झाली, गट उजवीनं बाहेरनच आहे. 3-4 मैदान बैल पळला. मला वाटतंय चोराड, पुन्हा तुमचं माय.
आम्ही सगळे खूप खुश आहेत. गेल्या वर्षी आम्हाला खूप अपेक्षा होती की त्यांना हिंदकेसरी किताब मिळावा, पण यावर्षी आम्ही सगळे शांत होतो की मिळाला तरी चांगलं, नाही मिळालं तरी चांगलं. पण त्यांना आज यावेळेस पण दुसऱ्या वेळेस पण करून दाखवलं. आणि आता गावातले लोक खूप खुश आहेत, त्याचे सगळे चाहते, सगळे फॅन वगैरे सगळे खुश आहेत. आणि आम्हाला इतकं त्याचं आता समाधान वाटतंय की बाबा जो पारंपरिक मैदान आहे त्याच्यामध्ये तो राहतो.
बाकी काय सांगाल इथनं पुढे कशी नियोजन राहतील? कारण तुम्हाला बॅड पॅच पण आला स्वामीकडे नाही ना? सगळं शिकाय भेटले.
आला, पण आम्ही कसं आहे तो विचार जास्त करत नाही. काही महिने कुठले शेवटी जनावर आहे ते थोडं पळतं, कधी थोड्या 2-4 महिने शांत राहतं. लोक बोलतात की रिवर्स आला, रिवर्स आला, प्रत्येकाचं शेवटी जनावर आहे, त्याचं आपण सांगू शकत नाही कुठल्या जनावराचे. पण आता आम्ही पुसेगावच्या मैदानाच्या आदल्या दिवशी, आधी 4 दिवस सगळे म्हणत होते पैरा चांगला असेल तर पळवायचं, पण आम्ही खूप लोकांना सांगितलं पण पैरा वगैरे दिलेला नाही कोणी. असं पैऱ्याबद्दल आपण शेवटी ज्याचं त्याचे मत असेल प्रत्येकाचे.
हो.
पण आम्ही शेवटी अचानक हा माझा मोठा भाऊ कधीच तो नियोजन मध्ये जास्त नसतो, पण तो बोलला की एक बैल आहे आपण त्या बैलासोबत आपण नियोजन करूया. आणि त्याच्या आधी 4 दिवसापूर्वी बोलूया की तो बैल आपण घालूया, 100% गुलालात गाडी राहणार. आणि आज त्याच्या त्या शब्दाला यश आलं.
काल तुम्हाला वाटलं जर सकाळी जाताना स्वामी काय बदल, बाबा आज निघालाय घेऊन येशील, हा.
खूप फ्रेश होता. आता लोक काय झालं, गेल्या वर्षी मला सगळे म्हटले उपवास धरतात, कमेंट्स येतात लोक खाली काय काय असं उपवास तपास धरून, जे कमेंट्स देणार आहेत ना ते फक्त आयुष्यात कमेंट्सच देत राहू शकतात, करू शकत नाहीत काय. त्यामुळं लोक बोलले उपास तपासाना बैल पळतो का, ज्याची त्याची श्रद्धा असते. ज्याच्या घरी बैल असतो ना तिथनं गटाला मार खाऊन घरी येतो ना ती खूप वाईट वेळ असते, गट काढला तरी खूप असतं. मग त्यामुळे कमेंट देणार आहे ना त्यांनी 10 वेळा विचार करून सांगावं.
की बाबा असं उपासानं बैल पळत नाही तसं. आणि यावेळेस मला सांगायचं पण नाही काय केलंय काय नाही, ज्याची त्याची श्रद्धा. आणि आज ऍक्च्युली तो गावातला एक मुलगा आमचा काल ऍक्सिडेंट मध्ये वारला.
बाप झाला.
सगळ्यांची इच्छा होती की तो आधी 4 दिवसापूर्वी म्हणलेला मी पुसेगावला येणार, आणि आम्ही अक्षरशः त्याच्यासाठी काल फटाके बिटाके काय वाजवलं. हा सगळा आनंद आहे ना त्याचा, गावकऱ्यांचा, घरातल्यांचा, हा सगळा त्या मुलासाठी आमचा समर्पित आनंद.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल स्वामीजी यशाबद्दल किंवा काय?
नाही, पायराच आम्हाला कोण देत नव्हतं.
हा,
अचानक पायरा झाला, बैल गुलालात राहिला.
म्हणजे कालपर्यंत पायरा नव्हता का काल?
परवापर्यंत ही पळवायचा का ना, हा पुसेगाव तयार होती, स्वामी पळणार पुसेगावला, सगळ्यांना वाटत होतं स्वामी पुसेगावला पळणार, पण पायऱ्याच्या अडचण पायराच कोण देत नव्हतं.
हा, पुस्तकाची तयारी होती पण. हा,
म्हणजे चांगल्या चांगल्यांना आम्ही फोन केलो होतो, पण पायरा कोण दिला नाही.
काय गेलं अचानक टायमिंगला?
आता शेवट पाहुणे होते, त्यांना म्हणलं आपली गाडी पळूया म्हणलं.
त्यांचं झालं होतं का आधी नियोजन कुठल्या बैलावर पुसेगावला पळायचं?
नव्हतं नव्हतं, त्यांचा नव्हतं झाला अजून. म्हणलं आपलीच गाडी पळूया.
काका जेव्हा गटाला काहीतरी झालं, तुम्ही म्हणला गाडी लेट सुटली, तेव्हा तुम्हाला वाटलं पुढे लागेल,
नाही, खात्री होती, मागणं सुटली गाडी, पण ज्यावेळी पास करत गाडी निम्यापर्यंत गाडी पास करूनच आली, अजून फरक पडला असता
पण गट काढल्या वाटलं फायनल राहतेच गाडी
हो, 100% वाटलं.
100%.
का तेवढं स्पीडच लागलं होतं गाडीला?
नाही, स्पीडच गाडीला होत.
मग ही गाडी नर मादी पळवते, खालनं जर तो बैल कसा आहे, स्वामीला खाली जर कट केला हातात ठेवला तर स्वामी पुढे वाढत नाही.
हा,
खालनं स्वामीने ती दोघं संकट सुटायची.
का तुमचं ड्रायव्हर पण एकसारखंच असत ना सारखं?
आणि आता अक्षय ड्रायव्हर प्रॉडक्ट
कसं तो काय म्हणला काल गाडी पडली चांगली,
चांगली पाहिली म्हणणार
सेमीला किती स्पीड लागलं, किती फरक आले काय?
गाडी. सेमीला काय झालं, ती पलीकडची गाडी निकाल कितीने घेतला, आपण थोडं कमी पडलो, पण ती तास फॉल करून निकाल घेतला होता.
मग चर्चेतलं बैल असतं तरी पण पाहायला प्रॉब्लेम यायची ती.
पैऱ्याचं कसं असते, पैऱ्याला प्रॉब्लेम म्हणजे कसं, बाकीची मोठी बैल मोठ्यात खेळते ते.
ही मोठे आहेत का नाही केलं का?
नाही ना, चला
हिंदकेसरी म्हणजे काय, हिंदकेसरी एक नंबर केला म्हणजे हिंदकेसरी नसतो. की काल समालोचकांनी पुकारलं, 100 फायनल घेण्यापेक्षा पुसेगावचा एक गुलाल घेणं म्हणजे 100 मैदान केल्यासारखं असतं.
आता गणेश शेठ म्हणलेच काय ना की ही पाहिजे महत्वाचं, गुलालासाठी गेला होता ना तुम्ही,
हा, आणि जेवढी मैदान नामाची मैदान तिथं स्वामी राहतो का तर राहतोच, जी खरी मैदान होती तिथं.
तेच म्हणून. कारण मला वाटते आता चालू आहे सोडा, पण पुसेगाव आता चालूच होईल का काका बैल
चालू चालू.
हो,
मागच्या?
पावसाळ्यात कसं, पावसाळ्यात बैल पळतच नाही,
हा,
पावसाळ्यात थोडा बैल आमचा कमी पडतो,
रिवर्स असतो, गॅपच
त्यामुळे तुम्ही पण गॅपच देता का?
जास्त गॅप आम्ही तो महिना दीड महिन्यात बैल बाहेर काढतो फेऱ्यात बैल.
देतो, गॅप.
आता किती दिवसाचा गॅप द्यायचा तरी पळवायला?
आता एक किंवा.
नमस्ते.
काय सांगाल कालच्या गुलालाबद्दल, स्वामीबद्दल?
गेले 6 महिने मी बैलावर नव्हतो, इलेक्शनच्या मुळे मला काही वेळ मिळाला नाही. पण परवा दिवशी आम्ही चिठ्ठी टाकायला गेलो, सरपंच आणि आम्ही चिठ्ठी टाकून आल्यानंतर थोडंसं आमचा बी विश्वास होता की गेल्या वर्षी बाबा गुलालात बैल राहिलाय, त्यावेळी अपेक्षा होतीच की, पण शेवटी कसं असते, महत्वाचा गट पास झाला तरी समाधान असते ह्या मैदानाला.
पुसेगाव.
कारण हे मैदान आता ह्याची ख्याती म्हणजे पक 14 देशात गेलेली आहे, कारण ऑनलाईनमुळं बऱ्याच देशात ह्याची ही झालेलं आहे, म्हणजे नाव झालेलं आहे ह्या मैदानाचं. आणि ह्या मैदानामुळं कसं होतं, बैलाला गुलाल मिळाला तर समाधान राहतं.
आणि काल आम्ही गेल्यानंतर आम्हाला गटपास झाल्यानंतर आम्हाला खात्री लागली की बाबा बैल आज बैल गुलालात राहील. आणि खरं तर त्यानं त्याचं स्वप्न केलं पूर्ण. आणि मला एक अनुभव असा आहे बैलाचा की जनावर कुठलं बी असू द्या, एखादी मैत्री झाली तर 4 दिवसात माणूस विसरून जातो. पण या बैलानं मला एक असं प्रेम दिलंय, 6 महिन्यानं जरी मी आलो बैलापाशी तर बैल कधीही शिंग हलवत नाही आणि ओळखतो. ही ओळख जी आहे ती खरं तर आमच्या गावाला ह्या बैलामुळेच ओळख निर्माण झाली. चरेगावचं गाव महाराष्ट्रभर झालं हे या बैलामुळे झालं.
तुमच्या गावात पहिला कुठला हिंदकेसरी का सुरुवात इथनंच आहे?
नाही, सुरुवात आपल्या स्वामीपासूनच.
पुसेगावचा ना?
बैल भरपूर झाली पण हिंदकेसरी कुठलाच बैल झाला नाही.
कारण किताबासाठी माणूस चढपडत गाव गणेश आहे ना या गुलाबासाठी.
होय.
आयुष्य जातं माणसांचं या गुलालासाठी. पुसेगावचं मैदान म्हणजे लोक काय नंबरापेक्षा गुलाल, कपाळाला गुलाल लागणं महत्वाचं असतं. कारण सेवागिरी महाराजांचं एक वैशिष्ट्य आहे ते. कारण ह्या मैदानाचं नाव सगळ्या म्हणजे भारतात झालेलं आहे.
का गणेश ऐकलं की बऱ्यापैकी हे केलं ना, सगळं बक्षीस दिलं तुम्ही जमा केलं?
नाही, जर गेल्या वर्षी पण आम्ही तेच केलं होतं,
गेल्या वर्षी आम्ही सगळेच बघतो
हा, फक्त गुलाला संबंध आपल्याला.
या वर्षी पण तसंच केलं. फक्त गुलालासाठी आम्ही गेलेलो, गुलाल घेऊन आलो.
गुलाल.
सकाळी जाताना काय वाटलं होतं का असं, का फ्रेशच तिथं गेले त्या मैदानात?
नाही, बैल फ्रेश होता एकदम, त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षा होती, पण म्हणलं बघूया काय होते काय नाही.
हा, तुम्हाला बैलगाडीत काय काय शिकाय भेटली काका नेमकी? का सगळ्या प्रकारचे माणसं भेटतात ऐकली मी.
सगळ्या प्रकारचे लोक भेटतात आणि बैलावर प्रेम करणारी बरीच येतात, बऱ्याच लांबून येतात. काल असा अनुभव आला, मुंबईवरून आलेली लोक, बदलापूरचा असू द्या किंवा बाहेरची जोड, स्वामी म्हणून त्याला हुडकत येतात. म्हणजे काय मुलांचं प्रेम आहे बाहेरच्या ह्याच्यात. युट्यूबमुळे आता सगळ्या महाराष्ट्रभर झालेलं असते. आणि बैलापाशी येऊन फोटो काढणे वगैरे आता क्रेज राहिले, म्हणजे ती सेलिब्रिटी म्हणतो तशी पद्धत झाली आता.
फक्त या क्षेत्रात कसं टिकून खेळलं पाहिजे ना गणेश
हा, टिकून खेळलं पाहिजे.
माणसं.
नाही हो, कमी जास्तपणा होत राहतो बैलांच्या मध्ये, पण त्या पद्धतीने त्यातनं शिकून पण निघलं पाहिजे वर.
हा, कारण हार होतीच आहे का नाही
हार पचवायची धमक पाहिजे ना.
या क्षेत्रात, आहे का नाही?
होय, कारण संयम ठेवला तर पुढं साथ देणारी बैल पण आहेत.
कारण वाटतं तुमचा स्वामीपासून इतिहास चालू का मागा कुठली बैल होती काय ती?
स्वामीपासून.
स्वामी खाली सुट्टीला जरा दमवतो, रफिक असताना सोडायला की स्वामी कधीच असा तासाला अजूनपर्यंत गेला नाही कधीच.
म्हणजे मेन मेन माणसं आहेत तुमचे ड्रायव्हर पण सुट्टी मेकर.
हा, रफिक सुट्टी मेकर रफिक, आणि ते कोण सर्कल फ्रेंड मधला असं समजा रफिक तर दुसरी गाडी असेल त्या एखादी तर ते दुसरा एखादा. आणि ड्रायव्हर आता सध्या तर अक्षय ड्रायव्हर हरपावडी आमच्याकडे आहे.
ते बी चांगली पळत अक्षय गाडी.
अक्षयला गाडी स्वामी आता पळायला लागला का तर लागलाय. आणि त्यानं काल, आणि आम्ही एक सांगतो, स्वामी ज्या बैल जी पळाली, जे ड्रायव्हर बसलं ते hindkesari स्वामींनी केलं, पण त्यांना मोठ्या गाडी बसला लागल्यामुळे त्यांना जरा थोडं ही झालं, भाव आला.
कंटिन्यू जरी हातात देताय गाडी का असं काही नाही.
आता अक्षय ड्रायव्हर हरपावडीचा आम्ही आता हिंदकेसरी स्वामी करून दाखवलं त्यांना स्वामीनं.
तेव्हा आज म्हणजे आता किती चालू झालं आपल्या वाडीवर बसायला?
नाही, तो आजपासून स्वामी बसत होता, मध्ये जरा गॅप मध्ये होता तो, परत बाकी ड्रायव्हर बसत होती.
हा,
ह्यावेळी त्याला म्हणलं काल विजय आहे का नाही आमचा, एक आमचा शुभम विक्रम गायकवाड म्हणून एक स्वामीचा फॅन वारला.
कोण?
इंस्टाग्राम जी पेज आमचं चालवतं का नाही, त्याच्यावरती चालवतो पेज होता पेज.
हा हा
काल आम्ही अजिबात उत्साह कुठला केला नाही, काय नाही काय नाही.
अरे बापरे.
फक्त स्वामी गुलाल मैदान टाकला, देवापाशी पुजला आणि घरी आणला. कुठली आतीची भाजी बिजी फटाकडे बिटाकडे काय आम्ही वाजवलं नाही.
तो मोठा फॅन होता का स्वामीचा?
हा स्वामीचा, कारण त्याची लई इच्छा होती पुसेगावला या वर्षी पण गुलाल घ्यायचा, आणि अचानक अपघातामध्ये त्याचं परवा दिवशी निधन झालं.
म्हणजे एक प्रकार त्याच्यासाठीच घेतला म्हणायचं गुलाल आहे ना स्वामीने?
हा, म्हणून आता बॅनर पण त्याच लावले की त्यासाठी त्याची इच्छा होती ना पुसेगावला राहावं म्हणून.
होय का?
हा, गेल्या वर्षी तो होता मैदानावर, पण ह्या वर्षी योगायोग आता काय नशिबाचं काय त्याची.
स्वामीबद्दल काय सांगाल? एवढं मोठं नाव केलं आणि तुम्ही जुनी जाणकार लोक यांच्यामुळे नाव आहे दिदी आज आहे ना?
हा, आम्हाला पहिल्यांदाच समाधान एक वेळ घेतलाय गुलाल, त्यात समाधान आहे.
हा.
कालचं आम्हाला इतकं काय वाटा अपेक्षा नव्हती की आज तो गुलालात बसेल काय करत. आम्ही आपलं तो कसा पळतोय बघत, ह्याच्यात काय सुधारणा झाल्या का? मागल्या 2-3 महिन्यात तो आजारी होता आणि ह्या 2-3 अड्ड्यातच पळायला.
हो, बघितलं ती.
ही गोरगरिबाची आपली पुण्य आहे.
म्हणजे जी आतापर्यंत बैल दिली त्यांची सगळ्यांची का?
हा, आणि अजून एखादा कोणाचा गरीबाचा तडका पळाव बैल असेल तर आम्ही बिना शर्त त्याला द्या.
म्हणजे बरीच बैल अशी पळून तुम्हाला वाटते गुलाला झाली का स्वामीवर?
हो, आदत खोंड ही सगळ्या.
हो, खूप आले.